1. आपल्या विषयी कोणाचे काय मत आहे यावर विचार करू नका, कारण लोक नियम आपल्या सोयीनुसार बदलत असतात. 2. तुम्ही खरे असलात तरी समोरच्याला पटवण्यामागे लागू नका. परिस्थितीनुसार सत्य समोर येईल. 3. आपली रहस्य व दुःख कधीही देव सोडून दुसऱ्याला सांगू नका. लोक दुःख रडून ऐकतात व जगाला हसून सांगतात. 4. वाईट लोक बोलण्याने सुधारले असते तर भगवान श्रीकृष्णांनी महाभारत होऊ दिले नसते. 5. तुमच्या आयुष्यावर कधीही निराश होऊ नका, कारण जस आयुष्य तुम्ही जगता तेही कोणाच तरी स्वप्न असते. 6. अपेक्षा करण सोडले तर आयुष्यात दुःख होत नाही. 7. तुमचा पूर्ण वेळ तुम्हाला चांगल बनविण्यात घाला, जास्तीत जास्त व्यस्त रहा, कारण आजकाल नाती माणसांनी नाही तर पैशाने बनतात. 8. देवावर भरोसा ठेवा, उशीर होईल पण देव सगळ्याच ऐकतो. 9. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ज्याप्रमाणे हवा कधीही स्थिर राहत नाही, वेळोवेळी बदलत राहते, त्याचप्रमाणे माणसाचे नशीब बदलत राहते. सुख दुःख हे जीवनात नेहमी येत राहतात, त्यामुळे वेळ खराब असेल तर चिंता करू नका. 10. जे कधीही बोलून दाखवत नाही देव त्याचे पण ऐकतो. परमेश्वराच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहिले पाहिजे. कधी कधी आपले निर्णय चूक शकतात, देवाचे नाही. 11. नेहमी दुसऱ्याच्या अडचणी धावून जाणारा, दुसऱ्याच चांगल करणाऱ्या व्यक्तींना नेहमीच अडचणीचा सामना करावा लागतो, कारण जे झाड फळ देतात त्यांनाच दगडांचा मार खावा लागतो. 12. देवाला प्रार्थना अंतःकरणापासून केली आणि सकारात्मक विचार केला तर तुमची प्रार्थना पूर्ण होतेच. 13. भगवान श्री कृष्ण म्हणतात, जे लोक तुमच्यावर जळतात, तुमचा कामापुरता वापर करतात, त्यांचा तिरस्कार करू नका, कारण हे तेच लोक आहेत ज्यांना मान्य आहे की तुम्ही त्यांच्यापेक्षा सरस आहात. 14. निराश होऊ नका. धीराने प्रत्येक गोष्टीला सामोरे जा, कारण ज्याने आपले नशीब लिहिलेले असते तो जगाचा सर्वात मोठा लेखक आहे. 15. चांगले कर्म करताना कधीही विचार करू नका, पण वाईट कर्म करताना हजार वेळा विचार करा, कारण ते व्याजासकट परत मिळत असतात. 16. जीवनात या चार गोष्टी करण सोडून द्या.
जीवनात नेहमी सुखी आणि आनंदी राहाल. 1. सगळ्यांना खुश करण. 2. दुसऱ्याकडून जास्त अपेक्षा. 3. भूतकाळातील घटना आठवण. 4. स्वतःला दुसऱ्यापेक्षा कधीही कमी लेखू नका. 17. खरं पाहिल तर कोणीच आपलं नसतं आणि समजून घेतल तर कोणीच परक नसतं. 18. ख्या व्यक्तीला नेहमीच खोट्या व्यक्तीपेक्षा जास्त सफाई द्यावी लागते. 19. भरोसा ठेव माझ्यावर असं बोलून कितीतरी लोक धोका देऊन जातात. काम झाल की तू कोणास म्हणणारी पावलो पावली भेटतात. म्हणून भरोसा, विश्वास ठेवताना हजार वेळा विचार करा. 20. जिथ विश्वास तुटला तिथ परत विश्वास ठेवण्याची घोडचूक कधीच करू नका. 21. कुणाचा आदर करायचा असेल तर जिवंतपणी करा, मृत्यूनंतर तर परके लोक पण रडतात. 22. जी व्यक्ती आपले दुःख कोणाला सांगत नाही याचा अर्थ असा नाही त्याच्या आयुष्यात दुःख नाही. दुःख लपवण्यामागे एक कारण असतं, लोक दुःख कमी करणार नाहीत, उलट वाढवून ठेवतील. 23. आयुष्यातले काही क्षण हे एकांतात घालवत जा. सर्व प्रश्नांची उत्तरे तिथेच मिळतात, कारण तिथे आपला संवाद फक्त आणि फक्त आपल्याशीच असतो. 24. कुणाच्याही दुःखाचा अनादर करू नका. प्रत्येक जण आपापल्या संकटाशी झगडत असतो. काहींना आपल्या वेदना लपवता येतात तर काहींना नाही. 25. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही.